नमस्कार, जय शिवराय. मी अनिकेत देशमाने, मराठा सेवक. आज MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री तसेच पुण्याचे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. आंबेजोगाई या ठिकाणी त्यांचे विविध कार्यक्रम होते. त्यांचं विविध प्रकारे जोरदार स्वागत झालं, परंतु दादांना या गोष्टीची विसर पडली की दोन दिवसापूर्वी याच ठिकाणी आपण ज्यांना आज सोबत घेऊन फिरत होतात, जे आमदार धनंजय मुंडे यांच्याच काही कार्यकर्त्यांनी शिवराज दिवटे म्हणून मराठा समाजाचा एक कार्यकर्ता आहे, त्याचा मुलगा, त्याला बेधाम मारहाण केली आणि साधं आपण त्याला हॉस्पिटलमध्ये भेटायलाही गेला नाही. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज मराठा समाजाच्या प्रत्येक ग्रुपवर अजितदादा आपल्याबद्दल नाराजी व्यक्त होती आहे. आपण असं वागायला नको होतं. आज सहा महिने होऊन गेले संतोष अण्णा देशमुखांच्या प-, या हत्येला, त्यातला नववा आरोपी अजूनही अटक होत नाहीये. या सगळ्या गोष्टी होत असताना आज आपण बीड जिल्ह्यात आपलं जोरदार स्वागत करून घेत.